नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. एकदा पूर्ण नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या आदेशवर अवैध दारू विक्री करणाऱ्या आरोपी अटक. सुरू असलेला सण उत्सव काळामध्ये हद्दीतील शांतता व सुव्यवस्था कायम राहावी याकरिता नांदुरा पोलिसांकडून अवैध धंद्याविरुद्ध कारवाईचे सत्र नियमितपणे सुरूच असून आज रोजी मिळालेल्या गुप्त माहितीवरून विनापरवाना अवैधरित्या देशी दारू तबेत बाळगून चोरटी विक्री करणार आरोपी नामे नामदेव शालिग्राम लोणकर, वय 45 वर्ष, राहणार निमगाव, तालुका नांदुरा याचे विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याप्रमाणे कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच 90 mlच्या 25 नग सीलबंद शिशा किमती 1000 रुपयेचा प्रोव्ही मुद्देमाल जप्त करून त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करून 65 ई महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, पोलीस स्टेशन नांदुरा यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोहेका गजानन इंगळे, संजय वराडे, श्याम आढाव यांनी केली आहे.